स्वामी उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख आहे स्वामी, कष्टामध्ये बळ आहे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. अंधारात हरली वाट बाई फुपाटान काट, अंधारात हरली वाट बाई फुपाटान काट, स्वामी नाम घेता ओटी सर्व दूर लख प्रकाश, स्वामी नाम घेता ओटी सर्व दूर लख प्रकाश. व्याकुळलेला जीवाचा प्राण समर्थ, जीवनाचा अर्थ म्हणजे श्री स्वामी समर्थ, भिवू नको आहे पाठी स्वामी समर्थ, एक माया न बापा श्री स्वामी समर्थ. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख आहे स्वामी, कष्टामध्ये बळ आहे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख आहे स्वामी, कष्टामध्ये बळ आहे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. बोल अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ
महाराज की जय. ओम साईराम. क्या बात आहे. या गाण्यासाठी आपल्याकडून सदिच्छा भेट आली, त्याबद्दल शिवशंभू साई भजन मंडळ विक्रोळीतर्फे त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
हॅलो, खरंच खूप छान साईमय असं वातावरण इथे निर्मित झालंय. हॅलो, जर तुमची काही फरमाईश असेल तर आताच आमच्यापर्यंत पोचवा. कार्यक्रमाच्या शेवटाला होतं असं की बऱ्याच तुमच्या फरमाईश येतात आणि त्या पूर्ण करायच्या राहून जातात.
हॅलो.
त्याच्यामुळे तुमच्या काही फरमाईश असेल तर आमच्यापर्यंत आताच पोचवा, जेणेकरून तुमच्या सर्व फरमाईश आपण पूर्ण करू. हॅलो, साई भक्तांकडून या कार्यक्रमासाठी सदिच्छा भेट येते. तरी शिवशंभू साई भजन मंडळ विक्रोळीतर्फे सर्व साई भक्तांचे हार्दिक आभार. प्रत्येक साई भक्ताची इच्छा असते त्याचा दिवस उजाडावा तो साईंच्या दर्शनाने, साईंच्या स्मरणाने. म्हणूनच तर म्हणतात ना, एक आस एक विसावा, साई तुझा चेहरा रोज दिसावा. एक आस एक विसावा, साई तुझा चेहरा रोज दिसावा. ज्या दिवशी तुझा चेहरा ना दिसावा तो दिवसच या जीवनात नसावा. म्हणूनच या आपल्या साईंसाठी पुढील सुंदर असं गीत घेऊन येत आहे गायक कलाकार राणे काका.
हो जब खिड़की खोलूं तो.